पंतप्रधान नरेंद्र Modi यांच्या अकलूजच्या सभेला सुमारे 2500 पोलिसांचा बंदोबस्त लागणार आहे. मोदींना Z+ संरक्षण असल्यामुळं आणि लागलीच दुसऱ्या दिवशी Solapur loksabha मतदारसंघातील मतदान असल्यामुळं ग्रामीण पोलीस दलांची पोलीस बंदोबस्त लावण्याबाबत दमछाक उडाली आहे. इतर जिल्ह्यातील वाढीव बंदोबस्त मागवली आहे. मुख्यमंत्र्यांची तसेच राज ठाकरे यांची देखील सभा असल्यामुळं एकूण निवडणुकीमध्ये पोलीस दल हैराण होऊ लागलं आहे. Solapur loksabha मतदारसंघातील जाहीर प्रचार संपण्यासाठी आता उणेपुरे 2 दिवस राहिल्यामुळं मोठ्या सभा या 2 दिवसात होणार आहेत. मनसे प्रमुख राज ठाकरे यांची मंगळवारी सायंकाळी कर्णिक नगरात तर गडकरी फडणवीस यांची बुधवारी पार्क मैदानावर जाहीर सभा होणार आहे. 16 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता जाहीर प्रचार बंद होणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं सोलापुरातील पार्क चौकात रविवारी भीमसागर लोटला होता. सामाजिक, राजकीय यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं. या निमित्ताने विविध कार्यक्रम आयोजित केले होते. पंतप्रधान नरेंद्र Modi यांची अकलूजला येत्या 17 एप्रिल रोजी सभा होत आहे. मात्र दुसऱ्याच दिवशी सोलापुरात मतदान असल्यामुळं हा आचारसंहितेचा भंग होतो म्हणून अकलूजच्या सभेला निवडणूक आयोगानं परवानगी देऊ नये अशी मागणी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रकाश पाटील यांनी केली आहे. माझ्या घराची चिंता मोदींना आहे. आम्ही सगळे भावंडे जीवाभावाने राहतो, एकमेकांना साथ करतो. मोदींना घरादाराचं काय माहिती, हा एकटा गडी असं म्हणत शरद पवारांनी मोदींना सुनावले. Modi साहेब हे वागणं बरं नव्हं, नको तिथं तोंड घालू नका असंही ते म्हणाले. वाढत्या कडक उन्हापासून आता सोलापूरकरांची सुटका. 5 मिनिटात एसी सारखा गारवा देणारे नागपूरचे bay breeze naturally coolers. Bay breeze कूलर्सचे पहिले फॅक्टरी आउटलेट आता आपल्या स्मार्ट सोलापुरात. Room coolers, duct coolers, honeycomb coolers, desert coolers, office coolers, hotel coolers, garden coolers, industrial coolers, commercial coolers, family coolers, mini coolers, personal coolers उपलब्ध. 40 पेक्षा जास्त व्हरायटी आणि आपल्या सोयीच्या डिझाईनमध्ये. शोरूमचा पत्ता बे ब्रीज नॅचरली डेझर्ट, 7 आणि 8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, संभाजी चौक, Solapur. मोबाईल 9423261884 आणि 9420663678. गुढीपाडव्यानिमित्त बे ब्रीज नॅचरली कूलरचे एक्सचेंज ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी ग्राहकांनी बे ब्रीजचा डेझर्ट कूलर अवश्य पाहावा. भराडिया सारीज लग्नसराई महोत्सव. भारतातील सर्व बाजारपेठेतील फॅन्सी साड्या, सिल्क, डिझायनर शालूचे प्रमुख होलसेल डीलर. सोलापुरातील सर्वात मोठे साडी डेपो. आम्ही स्वागत करतो सर्व शोरूम्स, दुकानदार, घरगुती व्यावसायिक व आमच्या असंख्य लग्न बस्ता ग्राहकांचे. होलसेल विभागावर वातानुकूलित शोरूम, डिझायनर सिल्क शालू व पैठणी, डिझायनर घागरा, लाचा, फॅन्सी साडी, फॅन्सी इरकली व cotton sari, fancy dress material, suiting, shirting. आमचा पत्ता 234 पूर्व मंगळवार पेठ, भुसार गल्ली, Solapur. फोन 0217 2742261 आणि 9423066765. कस्टमर केअर नंबर 9850985038. शोरूमची वेळ सोमवार ते शनिवार सकाळी 9:30 ते सायंकाळी 8:30 वाजेपर्यंत, रविवार सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. शोले सिनेमातील हिट जोडी म्हणजे बसंती आणि वीरू. हीच बसंती हेमा मालिनी सध्या निवडणुकीच्या प्रचारात गुंतली आहे. रिअल लाईफमध्येही बसंतीच्या प्रचारासाठी वीरूनं अर्थात अभिनेता धर्मेंद्रनं प्रचाराच्या रणांगणात उडी घेतली आहे. मथुरामध्ये हेमा मालिनीचा प्रचार करण्यासाठी धर्मेंद्र यांनी प्रचार सभेला संबोधित केलं. काँग्रेसच्या लोकसभा उमेदवार उर्मिला मातोंडकर यांनी राज ठाकरेंच्या सभांचं कौतुक केलं आहे. तसेच राजसाहेबांनी माझ्या मतदारसंघात सभा घेतल्यास मला आनंदच होईल, राज ठाकरेंची सभा नकोय असं कुणाला वाटेल, असं म्हणत उर्मिला मातोंडकर यांनी राज ठाकरेंच्या सभांचं कौतुक केलं आहे. मुफ्ती आणि अब्दुल्ला कुटुंबांनी काश्मीरच्या 3 पिढ्या उद्ध्वस्त केल्या आहेत. त्यांनी काश्मीरचे प्रचंड शोषण केलं आहे, असा घणाघात पंतप्रधान नरेंद्र Modi यांनी केला आहे. जम्मूतील कठुआ येथे एका विराट जनसभेला त्यांनी आज संबोधित केलं. Nuts चे 24व्या वर्षात पदार्पण. सुरुवात नवीन वर्षाची आपल्या चविष्ट नात्याची. श्रीखंड महोत्सव दिनांक 4 ते 14 एप्रिल. आकर्षक ऑफर्स, प्रत्येकी 100 ग्रॅमच्या 5 फ्लेवर्सवर 1 फ्री आणि प्रत्येकी 250 ग्रॅमच्या 4 फ्लेवर्सवर 1 फ्री. Nuts च्या सोलापुरातील ब्रँचेस नवी पेठ, 7 रस्ता, होटगी रोड, भारती विद्यापीठ आणि WIT college.
Solapur Loksabha मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी, Shivsena युती आणि मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री शटस्थल ब्रह्मी डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. कमळाला मत म्हणजे विकासाला मत, कमळाला मत म्हणजे सर्वसामान्यांच्या अपेक्षापूर्तीला मत. म्हणून लक्षात ठेवा, फक्त कमळ, कमळ, कमळ.
मतदान दिनांक 18 एप्रिल 2019 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत.
Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत.
सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी, 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.